नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. कुणी कुणासाठी किती रोखे खरेदी केले हे गुरुवारपर्यंत सांगा, सर्वोच्च न्यायालयाचे S B I आणि निवडणूक आयोगाला आदेश. आता पाहू सविस्तर बातमी. निवडणूक रोख्यावरील अल्फान्यूमेरिकल क्रमांकासह भारतीय स्टेट बँकेकडे म्हणजेच S B आयकडे असलेल्या प्रत्येक पैलूविषयी इत्यंभूत माहिती गुरुवारपर्यंत म्हणजेच एकवीस मार्च सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर करण्याचे आदेश आज सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने दिले आहे. हा तपशील सादर करताना निवडणूक रोख्याविषयी कुठलीही माहिती लपवून ठेवली नसल्याचे प्रतिज्ञापत्र देखील एस बी आयने न्यायालयापुढे सादर करावे. बँकेकडून हा तपशील मिळताच निवडणूक आयोगानं तो संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा अस असाही आदेश न्यायालयाने दिले आहे. निवडणूक रोखेची किती रकमेची कोणी कोणत्या तारखेला खरेदी केली, ते कोणत्या राजकीय पक्षाकडून कधी वटवण्यात आले, तसेच निवडणूक रोख्यावरील अल्फान्यूमेरिकल क्रमांकासह संपूर्ण माहिती स्टेट बँकेला द्यावयाची आहे. सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली न्यायमूर्ती सजीव न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती जे जे पी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पाच सदस्यीय खंडपीठापुढे आज या प्रकरणी अतिशय तणावपूर्ण वातावरणामध्ये सुनावणी झाली आहे. या सुनावणीदरम्यान अनेक अनेकदा ज्येष्ठ वकिलाची घटनापीठावरील न्यायमूर्तीसोबत बरीच बातचीत शाब्दिक बातचीत झाल्याचे आपण पाहत आहोत. कोणती माहिती उघड करावी हे आम्ही सांगा सांगावे का? निवडणूक रोखाविषयी कोणती माहिती उघड करायची आहे हे न्यायालयाने एस बी आयला सांगावे का? रोख्याशी संबंधित बारीक सारीक तपशील उघड करावा लागेल असेही आम्ही यापूर्वीच नमूद केले आहे, असं सरन्यायाधीशांनी म्हटले आहे. एस बी आयचे अध्यक्ष न्यायालयाला सर्व माहिती उपलब्ध करून देण्यास बाध्य आहे. त्यामुळे त्यांनी न्यायालयाला स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे प्रामाणिकपणाने समोर जावे. बँकेकडे कायदेशीर सल्ला उपलब्ध असताना त्यांनी आमच्या आदेशाची वाट बघू नये, निवडणूक माहिती देऊ नये निवडक माहिती देऊ नये अशा शब्दात देखील घटनापीठाने स्टेट बँकची कान उघडली केल्याचे आपल्याला दिसून पडते.